नाश्ता गरम गरम वडापाव. या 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 या, फिरवा फिरवा, हाय.
वडापाव, गरम गरम नाश्ता करा.
नाश्ता, नाश्ता, गरम वडापाव, गरम गरम.
आणि जो माझा मराठा बांधव आहे तो मुंबईच्या दिशेने जात आहे आणि त्यांना कोणती अडचण होऊ नये म्हणून आपल्या कामशेत येथील प्रसिद्ध वडापाववाले पवळे वडापाव यांनी या ठिकाणी 5000 वडेपाव आपल्या मराठा बांधवासाठी मोफत या ठिकाणी त्यांच्या वतीने देत आहे. त्यांचं या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद मानतो.
आमचे पूर्ण पवळे परिवार मनोज जरांगे यांची रॅली मुंबईला निघालेली आहे. मराठा बांधव कुणीही उपाशी जाऊ नये. पाऊस पण भरपूर प्रमाणात चालू आहे. त्यांच्यासाठी खास नाश्त्याची सोय केलेली आहे. माझा बांधव कुणीही उपाशी जाता कामा नये.
किती वडापाव केलेत तुम्ही?
वडापावचं टार्गेट 5000चं आहे. पहाटे 3 वाजेपर्यंत आम्ही सहकुटुंब सहपरिवार सेवेसाठी तत्पर रस्त्यावरती उभे आहे.
मनोजदादा जरांगे पाटील यांचं आपल्या कामशेत नगरीमध्ये आगमन होण्यापूर्वी जे मराठी बांधव या ठिकाणी चाललेले आहेत मुंबईच्या दिशेने, ते या मराठी बांधवांना या थंडीमध्ये काहीतरी गरम असावा म्हणून आमचे रामकृष्ण हरी वडापाव सेंटरचे मालक सुनील शेठ पवळे व सर्व परिवार, आमचा पवळे परिवार या ठिकाणी मोफत 4 ते 5 हजार वडापाव या ठिकाणी देण्याचा संकल्प या ठिकाणी केलेला आहे. आणि येणाऱ्या सर्व मराठा बांधवांनी या ठिकाणी आमच्या वडापावचा स्वाद घेऊन पुढील मार्गाला जाण्यासाठी आम्ही व आमचा परिवार म्हणजे तितकंच छान राहील की मराठा बांधवांना या ठिकाणी वडापाव दिल्याच्या नंतर आम्हालाही आनंद होईल. आणि उद्या देखील आम्ही मुंबईकडे जाणार आहे. आज 3 वाजेपर्यंत आमचं हे वडापावचं काम चालू राहील. त्यानंतर आम्ही देखील या मराठा मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. आपण सर्वजण या ठिकाणी मराठी बांधव आलं, आमच्या वडापावचा स्वाद घेतला, त्याबद्दल खरोखर मनापासून धन्यवाद. आमच्या एक छोट्याशा गावातून एक मोठा उद्योग या ठिकाणी चालू आहे आणि आज कामशेत शहरामध्ये मनोजदादा आले त्यानंतर खरोखर मनाला आनंद वाटेल आणि सर्व मराठी बांधव यांनी आमच्या वडापाव खाल्ल्याशिवाय पुढे जाऊ नये अशी आम्हाला सर्व मराठ्यांच्या वतीने मी विनंती करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
एवढ्या पावसात आम्हाला त्यांनी वडापाव, गरम गरम वडापाव दिल्याबद्दल त्यांचं सर्वांचं हार्दिक स्वागत. आम्ही आमचं गाव दिघोळ, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणाहून आलेलो आहेत. या ठिकाणी वडापावची सोय केल्याबद्दल सर्वच मंडळीचं आम्ही आभार मानतो.
एक मराठा, लाख मराठा. मनोज दादा जरांगे, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय जिजाऊ!
जय! जय!
जय शिवराय.